Kavita Patil रेसिपीजमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज मी तुम्हाला सांगणार आहे 10 भन्नाट आणि हटके Kitchen Tips ज्या तुम्हाला कुठेही मिळणार नाहीत. या टिप्स वापरल्या तर तुमचं काम सोपं, झटपट आणि अगदी परफेक्ट होईल. चला तर सुरू करूया आजच्या खास टिप्स. 1. दूध उकळताना वर क्रीम जाड होऊ नये म्हणून दूध उकळताना त्यात चिमूटभर मेथीदाणे टाकले की दूध गुळगुळीत राहतं आणि वर जाड क्रीम जमा होत नाही. 2. कढीपत्ता जास्त दिवस ताजा ठेवण्यासाठी कढीपत्ता धुवून कोरडा करून टिश्यूमध्ये गुंडाळून हवाबंद डब्यात ठेवा. असा ठेवल्यावर कढीपत्ता 15 दिवसापर्यंत ताजा राहतो. 3. कांदा पटकन कुरकुरीत परतण्यासाठी कांदा परतताना त्यात चिमूटभर मीठ टाकलं तर तो पटकन सोनेरी होतो आणि गोडसर चव येते. 4. तूप खराब होऊ नये म्हणून तुपात 2 मेथीदाणे टाकले, तूप कधीच खराब होत नाही आणि नेहमी छान सुगंधी राहतं. 5. मोहरी उडू नये म्हणून फोडणी करताना मोहरी टाकताना त्यात एक चिमूटभर मीठ टाका, मोहरी उडणार नाही, फोडणी परफेक्ट लागते. 6. आवळा टिकवण्याची पद्धत. आवळा उकळून त्याचं पाणी गाळून उन्हात सुकवलं तर तो महिनाभर नव्हे वर्षभर टिकतो. 7. मसाल्यांना ओलसर वास येऊ नये म्हणून मसाल्यांच्या डब्यात 2 ते 3 तांदळाचे दाणे ठेवा, मसाला कोरडा राहतो आणि वास येत नाही. 8. लिंबू कोरडे पडू नयेत म्हणून लिंबू हवाबंद डब्यात मिठात बुडवून ठेवा. अशा पद्धतीने लिंबू 1.5 ते 2 महिने ताजे राहतात. टीप क्रमांक 9. वरण शिजताना वर फुगे येत असतील तर वरण शिजवताना त्यात थोडं तेल टाका, वर फुगे येणार नाहीत आणि वरण अजून चविष्ट होतं. टीप क्रमांक 10. पालेभाज्या ताज्या ठेवण्यासाठी पालेभाज्या कापसाच्या कपड्यात गुंडाळून प्लास्टिकमध्ये ठेवा, त्यामुळे त्या 8 ते 10 दिवस ताज्या राहतात. कशा वाटल्या या 10 भन्नाट Kitchen Tips? तुम्हाला यापैकी कोणती टिप्स सर्वात जास्त उपयोगी वाटली ते कमेंटमध्ये नक्की लिहा. आणि हो, तुम्हाला अजून अशा भन्नाट आणि हटके टिप्स पाहिजे असतील तर माझा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग लाईक करा, शेअर करा आणि पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा भेटूया एका नवीन टिप्स किंवा रेसिपीसोबत.